या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. अश्विन शुद्ध पंचमी पाचवा दिवस आणि त्यामुळे आज पाचवी माळ बांधायची आहे आणि आज ललिता पंचमीचा उत्सव आहे. श्री म्हणजे काय? तर श्री म्हणजे ऐश्वर्य, श्री म्हणजे संपत्ती, श्री म्हणजे सौंदर्य, लक्ष्मी, कांती, तेज, श्री म्हणजे समृद्धी, श्री म्हणजे मांगल्य. हा देवतांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी अग्नीच्या द्वारे तो पोचेल असं वाटतं, कारण अग्नीच्या ज्वाळा वरवर जात असतात म्हणून. आणि म्हणून श्री सुक्ताचे हे सुक्त करते अग्नीला सतत प्रार्थना करतायत की हे जातवेद, जातवेद म्हणजे अग्नी, हे जातवेद तू लक्ष्मीला माझ्या घरी बोलाव. नमस्कार. आज अश्विन शुद्ध पंचमी पाचवा दिवस आणि त्यामुळे आज पाचवी माळ बांधायची आहे आणि आज ललिता पंचमीचा उत्सव आहे. आज नवरात्राच्या निमित्ताने आपण श्री सुक्ताचा थोडक्यात विचार करणार आहोत. श्री सुक्त हे ऋग्वेदात पाचव्या मंडलात समाविष्ट केलेलं आहे. याच्या 15 ऋचा आहेत आणि 16वी ऋचा ही फलश्रुतीची ऋचा म्हणून समजली जाते. याला जोडूनच लक्ष्मी सुक्त सुद्धा म्हटलं जात असतं, कारण तसा तो आपला रिवाज आहे. श्री म्हणजे काय? तर श्री म्हणजे ऐश्वर्य, श्री म्हणजे संपत्ती, श्री म्हणजे सौंदर्य, लक्ष्मी, कांती, तेज, श्री म्हणजे समृद्धी, श्री म्हणजे मांगल्य. तेव्हा श्री सुक्त हे अशा रीतीने श्री म्हणजे लक्ष्मी आणि त्या लक्ष्मीचं सुक्त. परंतु श्री सुक्ताची देवता केवळ एक लक्ष्मीच नाही तर अग्नी सुद्धा आहे. आपल्याकडे अशी पूर्वापार समजूत आहे की सगळ्या देवता या आकाशात वास्तव्य करीत असतात आणि त्यामुळे देवतांना दिलेला, यज्ञामध्ये दिलेला हविर्भाग हा देवतांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी अग्नीच्या द्वारे तो पोचेल असं वाटतं, कारण अग्नीच्या ज्वाळा वरवर जात असतात म्हणून. आणि म्हणून श्री सुक्ताचे हे सुक्त करते अग्नीला सतत प्रार्थना करतायत की हे जातवेद, जातवेद म्हणजे अग्नी, हे जातवेद तू लक्ष्मीला माझ्या घरी बोलाव. आता ते सुक्त करते स्वतःसाठी मागत नाहीयेत, तर भक्तजनांसाठी, उपासकांसाठी ते सांगतायत. तेव्हा श्री सुक्त हे अशा रीतीने म्हणत असताना श्री हे आनंद, कर्दम, चिखलीत आणि इंदिरावर असे चार श्रेष्ठ ऋषी श्री सुक्तामध्ये एका ठिकाणी म्हणतायत की ताम मे आवह जातवेद लक्ष्मीम अनपगामिनीम. आता अनपगामिनी याचा अर्थ काय, तर स्थिर राहणारी. गम गच्छती म्हणजे जाणे, अपाधिक गम अपगच्छती म्हणजे दूर जाणे, न अपगच्छती म्हणजे दूर न जाणे, अपगामिनी म्हणजे दूर जाणारी आणि न अपगामिनी अनपगामिनी म्हणजे दूर न जाणारी अशी लक्ष्मी आणि थोडक्यात स्थिर लक्ष्मी. आपल्याकडे शेती संस्कृती आणि त्यामुळे शेतीवर अवलंबून सगळे राहणारे आणि शेती ही पावसावर अवलंबून त्या काळात होती आणि आत्ताच्या काळात सुद्धा शेती ही पावसावरच अवलंबून आहे. त्यामुळे कधी पाऊस कमी पडतो, कधी जास्त पडतो, कधी अवेळी पडतो आणि त्यामुळे योग्य तेवढं पीक शेतकऱ्यांच्या हातात येतच असं नाही. काही वेळेला मुबलक पीक मिळालं तर आर्थिक स्थैर्य त्याला मिळतं, काही वेळेला पीक कमी आलं तर एकदम हलाखीची स्थिती सुद्धा असते. आणि म्हणून हे सूक्त करते लक्ष्मीला सांगतायत की तू ये आणि मला कसं पाहिजे, तर अनपगामिनी लक्ष्मी, स्थिर राहणारी, माझ्या घरात कायमस्वरूपी राहणारी लक्ष्मी मला हवी आहे. आता आणखी सांगतायत की माझ्या घराच्या बाजूला जलाशय पाहिजे. जलाशय आणि ते सुद्धा कसं, कमळानी भरलेलं जलाशय असलं म्हणजे कसं होतं, समजा पाऊस नाही पडला तर त्या जलाशयाचं पाणी, आता सुद्धा आपण बघतो की असे कृत्रिम तलाव बांधले जातात आणि ते पाणी पिकांना दिलं जात असतं. तसं जलाशयाचं पाणी सुद्धा शेतीला दिलं जावं आणि म्हणून ते जलाशय असावं असं हे उपासक सांगतात. आता ह्या जलाशयाच्या बाबतीत ते आणखी एक सूक्त करते म्हणतायत, कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दम श्रेयं वासय मे कुले मातरम पद्ममालिनीम. आता कर्दम ह्याचा अर्थ दोन अर्थ आहेत. कर्दम म्हणजे चिखल आणि कर्दम म्हणजे कर्दम ऋषी. आता कर्दमांना आवाहन करतायत की कर्दम ऋषी तुम्ही माझ्या शेताकडे या. आता कशासाठी, तर तुम्ही माझ्या शेताकडे आलात, शेतामध्येच राहिलात, माझ्या घरामध्ये राहिलात की आपोआपच मला शेतीसाठी मार्गदर्शन मिळेल आणि मला मुबलक असं धान्य मिळेल. दुसरं म्हणजे कर्दम म्हणजे चिखल.
भेगा पडलेली जमीन आपण अनेक दूरचित्रवाहिन्यांवरनं बघतो आणि आषाढभूत शेतकरी निराश झालेला आकाशाकडे डोळे लावून बसलेला असतो. मग हे सूक्त, हे श्री सूक्त जणू काही आत्ताच्या काळाला सुद्धा कसं उपयुक्त आहे की कर्दम चिखल पाहिजे, शेतामध्ये चिखल असेल म्हणजे शेत जर ओलं झालेलं असेल तरच त्याच्यात धान्य पेरल्यानंतर ते अंकुरेल, ते उगवेल. आणि म्हणून कर्दमाला, चिखलाला आव्हान की माझी जमीन कशी पाहिजे तर चिखलयुक्त पाहिजे. आणि मग काय होईल तर चिखलयुक्त शेतामुळे माझ्या शेतामध्ये धान्य पिकेल आणि मग सोन्या रुपयाच्या माळा घातलेली लक्ष्मी माझ्या घरामध्ये येईल. आता सोन्या रुपयाच्या माळा म्हणजे काय, तर सूर्यास्ताच्या म्हणजे अगदी संध्याकाळच्या वेळेला किंवा अगदी सूर्योदय झाल्यानंतर जे सूर्याचे किरण पडतात त्याच्यामुळे टप्पोर असे जे कणस तयार होतात त्याच्यावर सूर्यकिरण पडले की ती सोनेरी रंगाची दिसतात आणि त्यामुळे सोन्या रुपयाच्या माळा घातलेली अशी ही लक्ष्मी माझ्या घरी येईल. त्या माळा माझ्या घरात घातलेली ती लक्ष्मी माझ्या घरात यावी आणि म्हणून ते देवीला प्रार्थना करतायत या हे सूक्त करते उपासकांच्या दृष्टीने. अशी ही लक्ष्मी ज्या वेळेला जलाशयातले कमळांचा विचार ते करतात आणि मग सूक्त करते काय म्हणतात, तर ही कमळं जशी पवित्र आहेत, निरागस आहेत, निष्पाप आहेत, तशी माझ्या घरात येणारी संपत्ती सुद्धा पवित्र पाहिजे, निष्पाप पाहिजे. निष्पाप याचा अर्थ काय, तर जे व्यवहार आर्थिक व्यवहार होणार आहेत ते कसे पाहिजेत, तर अगदी समाधानाचे, अगदी तृप्ततेने होणारे असे सुखाचे, समाधानाचे असे व्यवहार व्हायला पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडे जे धान्य येणार आहे हे धान्य सुद्धा पवित्र हवं आणि म्हणून माझ्याकडे येणारे हे सगळं धान्य पवित्र आणि ते पवित्र धान्य कमळासारखं, आणि त्यामुळे त्या पवित्र अशा धान्यामुळेच कसं धान्य येणार पवित्र, तर जास्त केलेली मेहनत, प्रचंड मेहनत करायची आणि प्रचंड मेहनतीमुळे येणारं असं धान्य हे सुद्धा कष्टाने येणारं असल्यामुळे ते निश्चितच टिकाऊ स्वरूपाचं असेल. आता हे धान आल्यानंतर, धान्य रूपाने आल्यानंतर मग ते धनरूपात त्याचं रूपांतर होईल, कीर्तीही मिळेल. आणि म्हणून हे सगळे सुक्तकर्ते सांगतायत की धन, धान्य, कीर्ती अशा रूपामध्ये लक्ष्मी माझ्या घरी राहावी. मग आपल्याला माहित आहे की ही लक्ष्मीची सुद्धा 8 रूपं आहेत. अष्टलक्ष्मी आपण ज्याला म्हणतो ती अष्टलक्ष्मी, आणि त्या कोणत्या लक्ष्मी तर धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, कीर्तिलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि राज्यलक्ष्मी. आता ह्या 8 प्रकारच्या म्हणजे 8 रूपं असलेल्या अनेक ठिकाणी आपल्याला विद्येच्या स्वरूपात अनेक बुद्धिमान माणसं दिसतात. ती बुद्धिमत्ता, ती विद्या ही सुद्धा त्यांची लक्ष्मी आहे. अनेक ठिकाणी शौर्य गाजवणारी माणसं असतात, ते शौर्य गाजवणारी ती माणसं, ते शौर्य म्हणजे सुद्धा त्यांच्या घरी असणारी शौर्य रूपात असलेली लक्ष्मी. तेव्हा अशी ही लक्ष्मीची 8 रूपं आणि या 8 रूपांमध्ये आपल्याला लक्ष्मी दिसत असते. अनेक वेळेला आपल्याला असं वाटतं की धनलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी एकत्र नांदत नाहीत का, तर नांदतात. ज्या वेळेला विद्यालक्ष्मी म्हणजे सरस्वती ज्या ठिकाणी आहे तिथे विवेक हा असतोच, आणि त्यामुळे विवेकाने राहणारी माणसं, संयमाने राहणारी माणसं जिथे असतात तिथे लक्ष्मीचा वास असतोच. कारण मेहनत, प्रचंड मेहनत, सदाचार, नीती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी लक्ष्मी ही वास करत असते, लक्ष्मी राहत असते. आणि अशी ही श्री सुक्तात सांगितलेली सुख, समाधान, शांती आणि आनंद असा असलेली अशी ही लक्ष्मी तुमच्या आमच्या घरामध्ये, सगळ्यांच्या घरामध्ये स्थिर रूपाने राहो अशी प्रार्थना आपण करूया. केवळ श्री सूक्त पाठ केल्याने आणि रोज म्हटल्याने आपल्याकडे लक्ष्मी येते असं नव्हे, तर आपण सुद्धा सुक्तकर्त्यांनी म्हटल्याप्रमाणे प्रचंड मेहनत करूया आणि प्रामाणिक मेहनत करून आपणही स्थिर स्वरूपाची लक्ष्मी प्राप्त करूया आणि सतत लक्ष्मीचं स्तवन करूया. लक्ष्मीसाठी आपण म्हणूया की या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.